तशाच पद्धतीनं अध्यक्ष महोदय, आपण महिलांना सांगितलं, महिला भगिनींना सांगितलं, लाडक्या बहिणी म्हणून सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला करून देणार आहोत. आता आपण म्हणता आम्ही बोललो नाही असं म्हणत नाही, परंतु योग्य वेळेला आम्ही देऊ. म्हणजे तुमची ही निवडणूक योग्य वेळ ही लोकांच्या भावनेशी खेळून निवडणुका जिंकणं म्हणजे योग्य वेळ, लोकांच्या भावनेशी खेळ करणं आणि सत्ता मिळवणं ही योग्य वेळ, अशा प्रकारचा संदेश एक महाराष्ट्रामध्ये गेलाय. आणि हा केवळ संदेश नाही तर ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारला उत्तर द्यावं लागणार आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज नक्की कधी माफ करणार आहोत. आपली योग्य वेळ, ही योग्य वेळ म्हणजे ही वेळ कधी येणार आहे ही एकदा या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आपल्याला सांगावं लागेल आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित करावं लागेल. जो शेतकरी आत्महत्या करतोय, जो शेतकरी भयभीत झालेला आहे, जो शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला जोताला जोडून घेतोय, त्याला आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करावं लागेल. त्याला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना एक निश्चित अशा स्वरूपाचा शब्द द्यावा लागेल आणि तो शब्द केवळ निवडणूक जिंकण्याकरता नाही, जिल्हा परिषद आणि